डोंबिवली शहरातील गृहनिर्माण सोसायटींना मोफत सोलार पॅनलची सुविधा उपलब्ध करून देत शहर ग्रीन एनर्जी सिटी करण्याचा संकल्प केला असल्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत सांगितले आहे. डोंबिवली शहरातील अनेक सोसायटींमध्ये सोलार पॅनल नसल्याने या सोसायट्यांना नाहक दरमहा 50 ते 60 हजार रुपये वीज बिल भरावी लागत आहे. या वीज बिलाच्या जाचातून सुटका करण्यासाठी सोलार क्षेत्रात काम करणाऱ्या विविध कंपन्यांना एकत्र आणून शहरात मोफत सोलार पॉवर सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न रवींद्र चव्हाण यांनी सुरू केला आहे.
आज जवळजवळ 100-150 गृहसंकुलातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले होते. आताच एक कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा 50 ते पेक्षा जास्त सोसायटीजनी ऑलरेडी या संदर्भातला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट ज्याला म्हणतात तो दिलेला आहे. त्या सर्वांशी हे सर्व अधिकारी वर्ग आणि हे सगळे चर्चा करतील, कागदपत्र जमा करतील आणि नंतर त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करतील. लवकरच या सगळ्या योजना आहेत त्या कार्यान्वित कशा व्हायला हव्यात त्या दृष्टिकोनातून काम हे मोठ्या या कंपन्यांमध्ये लागणारे सोलर या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असंख्य युवकांना रोजगाराची नवीन संधी ही सुद्धा या निमित्ताने प्राप्त होणार आहे. हेही या पूर्ण उपक्रमाचं असणारं सर्वात मोठं यश आहे असं मला या निमित्ताने वाटतं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.